ज्या वेळेला कमल कुमारीला पळवलं होतं कोणी, उदय भान्यानं, हा कमल कुमारीला पळवलं होतं उदय भानानं, त्यावेळेला मासाहेबांच्या डोळ्यातून घळघळ अश्रूच्या धारा वाहत होत्या. मासाहेबांना चिंता लागली होती. बघा, मासाहेब जिजाऊंची एवढी कृपा आहे तुमच्या आमच्या सगळ्यांवर, त्या मातेचं हृदय भरून आलं होतं. हा सगळा अन्याय अत्याचार त्या माईनं उघड्या डोळ्यानं बघितला होता आणि डोळ्यातून घळघळ अश्रू वाहू लागले. आणि त्यावेळेला मात्र मासाहेबांनी ठरवलं, बस कोणीतरी असलं पाहिजे जे माझ्या धर्माचं रक्षण करेल, कोणीतरी असलं पाहिजे या या बहिणीची आबरू वाचवलं पाहिजे. म्हणून त्या मासाहेबांनी संकल्प केला होता आई जगदंबेला, माते मला काही नको दुसरं, फक्त माझ्या पोटी एक असं रत्न जन्माला घाल की त्यानं माझ्या धर्माचं रक्षण केलं पाहिजे, त्यानं गोमातेचं रक्षण केलं पाहिजे, गाई ब्राह्मणाचं रक्षण केलं पाहिजे, असा एक पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल. प्रार्थना केली होती जगत कल्याणासाठी, सगळ्यांच्या हितासाठी. आणि आई जगदंबेनं सुद्धा कौल दिला होता. आणि म्हणून छत्रपती शिवाजी राजांसारखं रत्न मासाहेबांच्या पोटी जन्माला आलं आणि आपला धर्म सुरक्षित राहिला. अशी माय त्रिभुवनात दुसरी कोणती नाही. म्हणून ती आई धन्य आहे हो. धन्य धन्य थोर आई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा हा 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 धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा हा मानाचा जिजाऊला.
होती मोगलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता हो वाली. आया बहिणींना संकट काळी, नव्हता कैवारी कुणी त्यावेळी. आया मनी जिजाईचा कंत कधी होईल याचा अंत, मनी मनी जिजाईचा कंत कधी होईल याचा अंत. विनंती केली आई शिवाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य थोर आई, शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला. त्या मासाहेबांना मानाचा मुजरा घालावाच लागेल माय. काय मोठं कार्य होतं मासाहेबांचं, कधीतरी वाचा इतिहास बरं.